आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
सालाबादप्रमाणे 1 जून हा आपला वाढदिवसाचा दिवस आपण ठरवतो, त्या दिवशी वाढदिवस साजरा करतो. वाढदिवस साजरा करत असताना बाकीच्या गोष्टी होत राहतात, पण एक ठरवलं होतं की आपण जे मी सामाजिक न्यायमंत्री होतो, पुन्हा कामगार मंत्री होतो, त्यावेळी जे आपण पैसे दिले आणि ज्या वास्तू तयार झाल्या त्याचा लोकार्पण सोहळा घ्यावा ह्या उद्देशानं विकासाच्या माध्यमातून वाढदिवस असं एक फॉर्म्युला तयार केला आम्ही. आणि त्या पद्धतीनं लोकांना किती दिवस वंचित ठेवायचं त्यासाठी तातडीनं आपण जे काय शासनानं जनतेसाठी, शाळकरी मुलांसाठी जे व्यवस्था तयार केल्या त्या त्यांचा लोकार्पण सोहळा करून त्याला ते उपयोगात यावे त्यासाठी हा वाढदिवस आपण साजरा करतो. माननीय नामदार संजय शिरसाट साहेब येत आहेत, सामाजिक न्यायमंत्री. त्यांचा मुद्दा होता की ज्यावेळी मी सामाजिक न्यायमंत्री होतो त्यावेळेला मी प्रत्येक तालुक्याला 25-25 कोटी रुपये दिले होते की मुलांचं 100 खर्च आणि मुलींचं 100 खर्च अशी वसतिगृह प्रत्येक तालुक्यात तयार व्हावीत. शासनाच्या धोरणामध्ये व्यवस्थित असावं, त्यांचं जेवण खाण तिथं असावं, राहणीमान तिथं असावं, सुखसोयी सगळ्या उपलब्ध असाव्या, ह्या दृष्टिकोनातून तो आम्ही प्लॅन केला. अभिमानानं सांगू वाटतं की आपल्या तालुक्यातलं मुला मुलींचं वसतिगृह तयार झालं. त्याचा लोकार्पण सोहळा आपण माननीय नामदार संजय शिरसाट साहेबांच्या हस्ते आपण करतो. दुसरी गोष्ट, बाबासाहेब आंबेडकरांच्या 125 जयंतीनिमित्तानं हा उपक्रम आपण राबवला होता त्यावेळेला. दुसरं, गुणवंत मागासवर्गीय 100 मुलांचे शासकीय वसतिगृह बांधकाम लोकार्पण सोहळा, हे जे 12 हे जे टोटल अमाऊंट आहे 13 कोटी 2 लाख रुपये 4 हजार अशी तिची टोटल अमाऊंट आहे. आणि मुलींचं आहे हे 12 कोटी 35 लाख अशी तिची अमाऊंट आहे. म्हणजे 12 आणि 13 हे जर म्हटलं 25 कोटी रुपये आपण दिले, ते 25 कोटी आपण वेगवेगळ्या प्रकारे दिले.
मिरज शहरामध्ये नगरपालिका क्षेत्र योगेंद्र थोरात त्याच्या माध्यमातून, माझ्या माध्यमातून एक बौद्धविहार बांधलं. त्यासाठी आपण 2 कोटी रुपये सगळ्यांनी, असं नगरपालिका असेल, नगरसेवक असेल, आमदार असेल, बाकी ह्या माध्यमातून एक बौद्धविहार उभा केला. त्या बौद्धविहाराचा लोकार्पण सोहळा आपण घेतोय. तिसरं, जे आरगला आपण म्हणतो की बाबासाहेबांच्या अस्थी आहेत तिथं, त्या अस्थी व्यवस्थित असाव्या, बाबासाहेबांचं त्या अस्थीचं पावित्र्य राखावं, यासाठी आपण तिथे एक बौद्धविहार उभा केला. त्याची किंमत आहे 3,53,71,000 रुपये. जवळजवळ 95% त्यापेक्षा जास्त असेल हे बौद्धविहार आता तयार आहे. पण लोकार्पण सोहळा आम्ही करू शकत नाही, कारण काय काम त्यामध्ये बाकी आहे, पेंटिंग बाकी आहे, सगळं बाकी आहे. पण तरी पण माननीय नामदार संजय शिरसाट साहेब तिथे व्हिजिट करणार आहेत आणि इन्स्ट्रक्शन देणार आहेत काय काय करायला पाहिजे, कसं कसं करायला पाहिजे. त्याचबरोबर पर्यावरण आपलं शाबूत ठेवावं ह्यासाठी आम्ही 67वाला म्हणजे वय सांगायचं नसते, 67वाला वाढदिवस साजरा करतोय आपण. 67 वाढदिवस साजरा करतोय. प्रत्येक ग्रामपंचायतला आम्ही 67 झाडं देतोय आणि त्या झाडांच्या माध्यमातून त्या ग्रामपंचायतीतनं चांगल्या लोकेशनला चांगली झाडं हे वृक्षारोपण तिथं करायचं आहे त्यांनी. हा एक उपक्रम प्रत्येक गावामध्ये हा राबवला जाईल. त्यासाठी 2988 झाडं मी देतोय त्यांना सगळ्या गावांना. हे आपली जी मतदारसंघातली जी गाव आहेत त्या गावासाठी आपण तो देऊ करतोय. दुसरी गोष्ट आहे की आमच्या मोठ्या सुनबाई स्वाती खाडे ह्या शाळेचे शिव आहेत, तर त्यांनी म्हणले आम्ही शाळा काय आमच्या शाळेनं काही उपक्रम राबवायला पाहिजे. तर तिने एक मॅरेथॉन स्पर्धा ती सकाळी 7 वाजता गांधी पुतळ्यापासून सुरू होईल. जवळजवळ 800 लोकांची नोंद झाली, सगळ्यात हायेस्ट नोंद झाली. सगळ्यांनी बघितलं पण जवळजवळ 800 लोकांची तिथं नोंद झालेली आहे, सगळ्यात हायेस्ट नोंद झालेली आहे. आणि ती मॅरेथॉन स्पर्धा ते पार पाडतील. त्याचबरोबर शास्त्री चौकामध्ये आरोग्य शिबिर घेतले मुलांनी. फाटक वृद्धाश्रमला फळवाटपाचा कार्यक्रम घेतला आहे. फाटक अनाथ आश्रमाला फळवाटपाचा कार्यक्रम घेतला आहे, खाऊ वाटपाचा कार्यक्रम घेतला आहे. दुपारी 12 वाजता महाराणा प्रताप चौकामध्ये काही कार्यकर्त्यांनी उपक्रम राबवला की लाडू वाटपाचा कार्यक्रम तिथं घेतलेला आहे. त्यामध्ये अनाथ आश्रमला धान्य वाटप हा एक कार्यक्रम झालेला आहे.
काही जनावरांना चारा देण्याची भूमिका पण झाली, शेतकऱ्यांना मदत करायची, तर त्यामध्ये चारा वाटपाचा पण कार्यक्रम आपण धरलेला आहे. त्यामुळे आणि शाळेमध्ये शाळेच्या मुलांनी एक रांगोळी काढलेली आहे, त्या रांगोळीचं उद्घाटन त्याच्या वेळी तिथं होईल. आणखी बरेच कार्यक्रम आहेत. मग शालेय उपयोग वस्तू आपण जा आणि महत्त्वाची हेडलाईन ही असेल की ह्या वाढदिवसाला कोणीही गुच्छ, शाल, श्रीफळ इतर कोणतीही गोष्ट आणायची नाही आहे. शालेय उपयोगी वस्तू आपण आणायची. आपल्याला जर द्यायचंच आहे, इच्छा आहे तर आपण त्या शालेय वस्तू द्या की जेणेकरून गोरगरिबांना, मुलांना ते आपल्याला त्यांना ते सहकार्य करता येईल. आपल्याला त्या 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 शाळेच्या मागासवर्गीय मुलं असतील त्यांच्या ते आपल्याला ते वाटवता येईल. अशा पद्धतीने करायचं आपल्याला. सगळ्या पत्रकारांना मी हृदयातून विनंती करतो की 1 तारखेला सकाळपासून मंत्री महोदय आहेत तेव्हापासून संध्याकाळी शाळेत तानुबाई दगडू हायस्कूल इंग्लिश स्कूल त्या शाळेमध्ये कार्यक्रम आयोजित केलेला आहे. कार्यक्रमबरोबर भोजनही अरेंज केलेलं आहे. त्यामुळं सर्व पत्रकारांना हृदयपूर्वक मी आमंत्रण देतो. आपण सर्वांनी तिथं उपस्थित राहा.